काय चाललंय? हा, कपडे किती आणले तिथे?
वाळे गाडी.
वाळलेले कपडे डबल डबल.
अरे पण आपण ना गरम करण्यासाठी आणलंय.
काय करायचे कपडे गरम करून? हा पिलू, सगळं फ्रॉकीचे काढ हं, तुला मग राहू दे. बघ, सगळं फ्रॉकीचं तिने काढले तर का तसं करते? आ?
ती म्हणते की सोनं पाहिजे.
सोनं पाहिजे?
हा.
कोणाला पाहिजे सोनं?
तुला पाहिजे? मला ते बघ कसले आहेत. मला ते. पप्पा, पप्पा. चल, मागचे
बास बास बास, सगळे कुंदन काढ नको.
हे चुकली हे पण आहे अजून.
सगळे कुंदन नाही काढायचे, खराब होणार मग तुला.
कसले कुंदन आहे?
ते टिकली काढायची नाही फ्रॉकीवरची.
टिकली नाही म्हणतात. सगळे आहे ना मम्मा राखीला.
मग ती काढ.
सगळे नाही काढायचे, एकच काढ. अरे हे वाला नको. हा हे. सगळे नाही काढत.
तसं.
बेबी बघ ना. <laughs> पिलू बेबी बघ काय केलं.
लाव लाव लाव, चेन लाव.
धर. म्हणजे की कपडे काढ, हे वाली घाल.
हम्म.
किती तुझी नाटकी छान आहे.
आद्या, सर्दी कशी झाली तुला?
अजून पाहिजे.
औषध प्यायचं आ?
आद्या बी आपले कपडे काढते मग.
पिलू, नको काढू टिकली.
ए, चेन लाव ना. असं अजून.
हे बस बस, काढू नको. आद्या, bye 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 bye. अरे आद्याचं नाक काय म्हणते पिलू?
चिंबू टाकलं ना. म्हणजे तिचं नाक कापायचं आहे.
नाहीये, म्हणजे शेंबी काढायची असते. तिघींना सर्दी झाली तर आहे ना. आईस्क्रीम कोण कोण खातं?
चुकली मी.
ज्यूस कोण पितं?
चुकली मी.
आणि सर्दी कोणाला झाली आता?
मला.
कोणाला झाली? कोणाला झाली?
मला, पिलूला.
हां, मग परत आईस्क्रीम खायचं का नाही?
खायचं, खायचं.
आणि इंजेक्शन कोणाला द्यायचं?
चुकली मम्माला.
कोणाला इंजेक्शन द्यायचं?
तुला आणि पप्पाला. पप्पाला नाही, मम्मा तुला, तुला आणि पप्पाला नाही.
का?
पप्पाला नाही, आद्याला नाही, तिला नाही, मला नाही आणि तुला. चला आपण आद्या, आपण आतमध्ये जाऊ. तू पण चल. हा, चल चल ग. हात काढ.
ए नको नको, पाडशील तिला, राहू दे.
हा काय?
हात नाही म्हणली, हात नाही म्हणली, हात नाही म्हणली.
आद्या आद्या टाटा करते, आद्या टाटा करते.
हल्ला म्हणली, हल्ला.
बघ, हा बघ, हा बघ. हॅपी बर्थडे टू you. ती बाय बाय करते तसं.
अरे असं तू माझ्या टाक, मी तुझ्या टाकते. असं नाही बाबा.
बाय बाय आद्या, हॅपी बर्थडे. टाळ वाजवा, टाळ वाजवा. हॅपी बर्थडे आद्याचा. टाळ वाजव. Come on, fast fast.
आता काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
कपडे.
सगळी कपडे घरामध्ये नेऊन ठेवायची, नाहीतर काय मिळणार नाही. नाही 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 नाही. Bye bye, tata, bye bye, bye bye, tata. Happy birthday. टाळ वाजव, टाळ वाजव. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Aaradhya, happy birthday. नाचती ग.
दातामध्ये बघ काय आहे.
Happy birthday to you.
मुंगी आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Aaru, Aadya. चला बाय बाय. लाईक करा व्हिडिओला. ए बाळा.
तो
कधी कपडे ठेवायचे मग?
वाळ गरम होईल. नाही म्हणा एक एक. अरे तुझ्या.
कपडे कधी ठेवणार? बाळ खाली ते फेकून दे. काय घे मने कशाला घेतलेत? आद्या खाल्लं ना, त्या आद्याला काय कळत नाही, ते खात असते बारकं काय पण सापडेल ते. ए ठेवून देते.
हे बघ, ही माझी स्माईल आहे अशी.
हं?
आणि
Happy birthday.
Happy birthday mummy.
Happy birthday.
आज तर लय शनिवार आहे का मंगळवार? मंगळवार. ए अजून कशी काढते आणि मी तर अशी करते. अजून बाजू.
आद्या.
जुडं नाही का असं उठतं का?
बाय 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 आद्या.
हे ना जुडला टिकली आहे. अनामिता अनामिता चेष्टा पुरती दे घटना जैसा होती घटना अनामिता अनामिता.
स्कूलमध्ये शिकवलंय का?
हा.
अरे वा, गाणं का?
हा, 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 हा. शिकत टाकायले.
एवढ्याच विषय आहेत.
हा.
नाही नाही नाही, ते नको
काय?
अरे अजून म्हण ना बाळा गाणं.
एवढंच आहे. मी
सांडलं त्या दिवशी पुस्तकावर.
कोणी पण सांडलं?
माझ्याकडून सांडलं.
कुठे म्हणते?
मी बाहेर ठेवलं होतं खुर्चीवर, कुणी टाकलं काय माहिती आता बाहेर कचऱ्यात.
आता ह्याच्यामधलं वाच.
काय वाचायचं?
ह्याच्यामधलं पहिले इकडून सुरुवात आहे. हा, इकडचं.
कुठलं?
इकडचं, वरतून सुरुवात आहे.
आ आमा मुखा आमो मुखा आमुखुमा आमुखुमा काय काय आणू ते?
अमुक हुमुक.
हा.
अरे अमुक हुमुक.
हा, तू वाच.
असं असंच वाचतं, असं होतं दुसरं काहीतरी. हे वाचूया.
आ? हम्म.
इथे हे मला हा, पण इकडून सुरुवात आहे.
मम नम भवत्या नम किम मम नम काय काय आहे? आ?
मना म्हणजे अठ्ठो.
हम्म.